Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वैराग येथील हिंगणी रोडवरील तळ्याजवळ मोटरसायकल लावून आठवडा बाजार खरेदी करण्यासाठी बाजारात गेले असता अज्ञात इसमाने मोटरसायकल चोरल्याची घटना बुधवारी घडली आहे. याबाबत गोपाळराव क्षीरसागर, राहणार धामणगाव यांनी वैराग पोलिसात उशिराने फिर्याद दिल्याने चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गोपाळराव भाऊसाहेब क्षीरसागर, राहणार धामणगाव यांनी 10 सप्टेंबर रोजी बुधवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास येथील हिंगणी रोडवरील तळ्याखाटी सुमारे 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल MH 13 CC 3152 लावली व ते भाजीपाला आणण्यासाठी बाजारात गेले होते. बाजार करून परत आले असता त्यांनी मोटरसायकल लावलेल्या ठिकाणी दिसून आली नाही. तसेच आजूबाजूला तिचा शोध घेतला असता मोटरसायकल आढळून आली नाही. त्यावरून वैराग पोलिसात मोटरसायकल चोरट्याच्या विरोधात त्यांनी फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे.